नमस्कार, जळगाव समाचारमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आकाश बाविस्कर. आज आपल्यासोबत आहेत Avinash Patil-Jadhav साहेब, जे की बाय प्रोफेशनली इंजिनियर आहेत, मात्र त्यांनी वाट धरली आहे ती समाजकारणाची, राजकारणाची. तर वेळ न दवडता आपण थेट त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, अ, पहिला प्रश्न तर हा आहे की एक इंजिनियर व्यक्ती, एक सुशिक्षित व्यक्तिमत्व आणि थेट राजकारणाकडे वळणं हे कसं काय घडलं?
इंजिनियर व्यक्ती आहे, पण इंजिनियर व्यक्ती वयाच्या बावीसाव्या वर्षी इंजिनियर होतो. त्यानंतर तो काम करतो, तो सामाजिक संघटनांशी पण जोडला जातो. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक असल्यामुळे पंधरा सोळा वर्षापूर्वी त्यांच्याशी जोडला गेलो आणि त्यामुळेच माझं समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा समाजाची जी माझी ओळख आहे मला त्या संघटनामार्फत झाली आणि त्यामुळेच मी समाजकारणासारख्या विषयांमध्ये आहे. किंवा आता पुढे मला असं वाटतं माननीय पंतप्रधानांसारखं, मोदीजींसारखं एक नेतृत्व हे भारताला एका दिशेने घेऊन जातं आहे, एका वेगाने घेऊन जात आहे. मला असं वाटतं की आपल्यासारख्या तरुणांची, माझ्यासारख्या किंवा जे काही सुशिक्षित तरुण आहेत त्यांना त्या त्या सगळ्या तरुणांची त्या राजकीय क्षेत्रामध्ये अपेक्षा आहे. त्यांना असं वाटतं की यामुळे राजकीय क्षेत्राचा बदल होऊ शकेल. मला असं वाटतं मी पण त्यामध्येच त्याच विचारांनी प्रेरित होऊन आता राजकारणात सुद्धा आहे.
वा. यासाठी आपण आपले काही व्हिजन जे असतील सर, तर ते आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकाल?
विजन म्हटलं तर काय, वेळोवेळी परिस्थितीनुसार वेगवेगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे ज्या ज्यावेळी त्या तशा गोष्टी येतील किंवा आपण प्रत्यक्ष काही आपल्याला काही तसे संधी असेल तर त्यावेळेला ते एक विजन निश्चितच त्या त्यावेळेचं एक विजन डेव्हलप करता येतं. पण मला असं वाटतं की एक उद्योजकता, विकास किंवा सिंचन आणि एकंदरीतच लिव्हिंग स्टँडर्ड्स जे आहेत ते सगळ्यांचे आपण मला असं वाटतं जळगावमध्ये आपण एका लेवल, एका मार्कअप लेवलवर आपण त्याला आणलं पाहिजे आणि ते कुठेतरी जळगावसारख्या पोटेन्शियल शहराकडे किंवा जिल्ह्याकडे मला असं वाटतं की आपण त्या स्तरावर निश्चितच जाऊ शकतो. ते सगळं टॅलेंट, ते सगळं पोटेन्शियल आपल्याकडे आहे. फक्त त्या प्रकारच्या संधी इथे उपलब्ध झाल्यानंतर मला असं वाटतं आपण त्या सगळ्या गोष्टींना मॅनेज करू शकू, ते इथे डिलिव्हर करू शकू आणि ते करायला ते करायची गरज आहे.
निश्चितच. आपण स्वतः एक उद्योजक आहात आणि गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहतो की जळगावमध्ये थोडं उद्योजकता उदासीन अवस्थेत जाते ॲक्च्युली. पण मग आपल्याकडे किंवा आपल्या विजनकडे पाहून नक्कीच वाटतं की आपल्यासारखा चेहरा जर जळगावला नेतृत्व करण्यासाठी मिळाला तर कदाचित उद्योजकता ही जळगावची नक्कीच वरच्या स्तराला जाईल. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
माझा जो काही अनुभव आहे, मी इथे लहानपणापासून राहतो आहे आणि मला माहिती आहे की जळगाव हे एक फार चांगलं उद्योग केंद्र आहे. म्हणजे तिथे उद्यमशीलता असेल किंवा उद्योजकता असेल ही जळगावमध्ये निश्चितच आहे. फक्त मला असं वाटतं की काही गोष्टी ज्या योग्य घडल्या नसतील त्यामुळे काही उदासीनता आली असेल, पण तरीसुद्धा आता <clears throat> काही गोष्टी ट्रॅकवर आहेत. फॉर एक्झाम्पल डी झोन आत्ता आपण डिक्लेअर झालेला आहे, म्हणजे शासनाची पण त्या संदर्भात काही ना काही स्वरूपाची योजना आहे.
हं, हं.
मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी, शासन आणि स्टेक होल्डर्स म्हणजे इंडस्ट्रियलिस्ट या सगळ्यांनी मिळून एक एक एकत्र प्रयत्न केला तर ते एका ट्रॅकवर येतं आहे आणि पुढं त्याला जर न्यायचं असेल तर काही मोठे प्रोजेक्ट्स मात्र निश्चित यावे लागतील. आणि निश्चितच महाराष्ट्र राज्याचं माननीय देवेंद्रजींचं सरकार असेल किंवा भारतातलं केंद्र सरकार असेल, मोदी मोदी सरकार असेल, मला असं वाटतं या सगळ्या ठिकाणी काही ना काही मोठे प्रोजेक्ट्स आणण्याच्या दृष्टीने काम होत आहे आणि ते जळगावमध्येही व्हायला पाहिजे आणि निश्चितच होईल अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यात मी प्रयत्न निश्चितच करेन.
निश्चितच सर. <laughs> निश्चित, निश्चित सर. अ, बरं सर, सध्या हा एक फेस्टिवलचा काळ आहे. म्हणजे आताच मागे गणपती बाप्पा येऊन गेले, आताच नवरात्री संपली आणि नवरात्रीमध्ये सर्वदूर पंचरत्न गरबाचं सर्वत्र चर्चा होती आणि अ, त्याचे तुम्ही सह आयोजक होतात. तर हे सर्व आयोजन केल्यानंतर एक अ, स्वतःची तुमची भावना कशी आहे?
नवरात्रीच्या उत्सवाची, गरबा उत्सवाची जे नाव होतं ते पंचपरिवर्तन गरबा महोत्सव होतं. <clears throat> संघाचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे शताब्दी वर्ष सुरू झालेलं आहे आणि शताब्दी वर्षाचं म्हणून संघाने समाजात काय प्रकारचं जागरण व्हायला पाहिजे किंवा कसे बदल अपेक्षित आहे किंवा आपल्याला काय काय पद्धतीने पुढे जायचं आहे की जेणेकरून आपण राष्ट्र म्हणून शक्तिशाली होऊ, तर त्याचे पाच सूत्र दिलेले आहेत. आपल्याला त्याला सूत्र म्हणता येतील पण त्याला नाव पंचपरिवर्तन म्हणून दिलेलं आहे. ते संघाच्या विचारमंथनातून ते पंचपरिवर्तनाचे मुद्दे बाहेर आलेले आहेत आणि त्या मुद्द्यांवर आधारित आपण हा जो आपला एक सांस्कृतिक जो उत्सव असतो गरबा, नवरात्री ही आपण साजरी करतच असतो आणि त्यावेळेला दांडिया गरबा हे सगळे तरुण खेळत असतात आणि त्याबरोबर सगळा समाजही त्यामध्ये आलेला असतो. अगदी आबालवृद्ध सगळे कोणीतरी त्याचा आनंद घ्यायला आलेला असतो, कोणीतरी खेळायला आलेला असतो, त्यामुळे सगळा समाज ते एकत्र असतो. मला असं वाटतं की एक फार चांगली संधी असते समाजापर्यंत मेसेजेस पोहोचवण्याची आणि आपण तोच करण्याचा प्रयत्न केला, पंचपरिवर्तन गरबा महोत्सव. आणि त्या त्यामार्फत आपण तिथे ते ती थीम आपण निवडली आणि ते जे पंचपरिवर्तनाचे मुद्दे आहेत म्हणजे उदाहरणार्थ कुटुंब प्रबोधन असेल किंवा सामाजिक समरसता असेल किंवा नागरिक कर्तव्य असतील किंवा स्वबोध असेल, तर पर्यावरण असेल, ह्या पाच मुद्द्यांशी निगडीत आपण तिथे सामाजिक जागरण करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आपण उदाहरणार्थ की सामाजिक समरसता म्हणजे आपण काय केलं की आपण एवढ्या सगळ्या जाती समाजामध्ये असतो तर काही ना काही वेळेला आपण ते एकत्र आलं पाहिजे. एकत्र जाती समाजांची आवश्यकता आहे, त्यांच्या निश्चितच तो एक आपला कल्चरचा भाग आहे, पण ते एकत्र येऊन आपण एक राष्ट्र म्हणून एकत्र कसं असायला हवं, तर त्याच्यासाठी समरसता असायला हवी. तर ती समरसता असणे म्हणजे काय, तर ते एकाच प्लॅटफॉर्मवर असणं, सगळे काही एकाच स्तरावर असणं आणि एकत्र म्हणून पुढे जाणं. म्हणून आपण सामाजिक समरसता म्हणून एक आरती तिथे आपण घेतली की आरती आपण नऊ दिवस जी आरती घेतली, आपण जळगावातले मॅक्सिमम सगळे समाजांचे प्रमुख व्यक्तींना बोलून त्यांना तिथे आरती म्हणून आपण त्यांना प्रमुख व्यक्तींना आरती एक पाच पाच सहा सहा समाजांनी रोज तिथे आरती केली.
हं, हं.
हा एक छोटासा आपण एक प्रयत्न केला. किंवा स्वदेशी जा चा आपण एक प्रयोग केला की आपण स्वदेशी ला प्रमोट केलं पाहिजे आणि जेणेकरून आपली अर्थव्यवस्था त्यामुळे वाढेल. अशा सगळ्या विषयांचे तिथे आपण एकतर काही ना काही स्वरूपात प्रेझेंटेशन केले, म्हणजे ॲक्टिव्हिटी केली, काही झाकी केल्या तिथे, किंवा तिथे मंचावरून त्या प्रकारचे जे कार्यकर्ते आहेत त्या प्रकारच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यात ज्यांचा अनुभव आहे, ज्यांचा एक्सपर्टाईज आहे, त्यांनी तिथे सगळ्या लोकांना पाच मिनिटाच्या ब्रेकमध्ये, दहा मिनिटाच्या ब्रेकमध्ये त्यांना त्यांनी मार्गदर्शन, प्रबोधन केलं.
मार्गदर्शन केलं. बरं.
सगळ्याच विषयांवर, त्या पंचपरिवर्तनाच्या सगळ्या सूत्रांवर मार्गदर्शन केलं.
अ, याच्यामध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम होता सर, अ, श्रीराम झाकी होती त्याच्यामध्ये, तर तोही एक थोडा मुद्दा तुम्ही प्रेक्षकांसाठी विश्लेषण करा थोडंसं.
आता तर कसं आहे की दोन हजार बावीस दोन हजार चोवीस पासून राम मंदिराची स्थापना झाल्यानंतर सगळा समाजमध्ये एक जय श्रीरामचं जे वातावरण आहे किंवा एकंदरीतच आपल्या पूर्वजांच्या श्री भगवान श्रीराम आपले पूर्वज आहेत आणि त्याबद्दल एक स्वाभिमान, अभिमान जो सगळ्या जगामध्ये आलेला आहे, मला असं वाटतं तोच आपण एक थोडासा पुन्हा त्याला जागरण करण्याचा प्रयत्न करावा आहे भगवान श्रीराम की ते पूर्ण देशाला एकत्र जोडतात. आपण सांस्कृतिकदृष्ट्या आपण एकत्र होतो, अगदी पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत, उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत होतो आणि तो आपण त्यांना कायम जर ठेवलं तर ते एकतेच्या सूत्रामध्ये आपण कायम बांधलेलो राहू. म्हणून तो एक छोटासा प्रयत्न होता लोकांना पुन्हा पुन्हा त्या स्वाभिमानाच्या ती जी तो जो फील आहे तो परत परत येत असतो, त्याने एक जोश येतो, कारण सगळं वातावरण जय श्रीराममय होऊन जातं. आणि मला असं वाटतं काल पण बऱ्याच जणांनी ते तिथे अनुभवलं, तर त्यामुळेच तो एक छोटासा प्रयत्न होता.
अ, सर, हा जो इव्हेंट आपण केला, अ, हा जो प्रोग्राम आपण केला, सांस्कृतिक कार्यक्रम राबवला, तर याच्यामुळे आपल्या आतून काय आता फिलिंग आहे?
तसा मी सोळा सतरा वर्षापासून सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यामुळे असं काही पटकन यामुळे बदल झाला किंवा असं काही म्हण म्हणता येणार नाही. पण निश्चितच की आपल्याला जे अपेक्षित आहे ते आपण समाजापर्यंत, तरुण पिढीपर्यंत पोहोचू शकलो किंवा शकतो, असा शकलो आणि शकतो आणि त्यामुळे पुढेही असा प्रयत्न करायला पाहिजे. असा एक थोडासा कॉन्फिडन्स वाढतो, आत्मविश्वास वाढतो आणि मला असं वाटतं ते त्यांच्या पद्धतीने आपण त्यांना देऊ देऊ शकलो पाहिजे. त्यांना एंटरटेनमेंट हवी असेल तर ते एंटरटेनमेंटमध्ये त्याला पॅक करून केलं, पॅकेज करून केलं पाहिजे. असं कुठेतरी एक नवीन प्रयोग करता आला आणि निश्चितच अशा प्रकारचे प्रयोग काळ जसा बदलतोय तसं आपल्यालाही करावे लागतील की आपण जेणेकरून संस्कार, व्हॅल्यूज आणि एंटरटेनमेंट वगैरे या सगळ्या गोष्टी एकत्र करून आपण ते कसं करता येईल. असं मला असं वाटतं की कार्यकर्ता म्हणून, सामाजिक संवेदनशील कार्यकर्ता म्हणून अशा गोष्टी जर आपण पोहोचवण्याचा काही ना काही नवीन प्रयोग केला तर तो अजून कुठल्या कुठल्या पद्धतीने करता येईल असं काहीतरी कुठेतरी मला असं वाटतं की शिकायला यातून मिळेल आणि निश्चितच आनंद आहे त्याचा, आपण हे सगळं केलं त्याबद्दलचा.
निश्चितच सर, आपल्यासारखा एक भविष्याचं विजन घेऊन चालत असलेला समाजकारणी जर राजकारणात येईल तर निश्चितच आपल्या जळगावचा सांस्कृतिक म्हणा किंवा औद्योगिक म्हणा हा प्रत्येक स्तरावर विकास नक्कीच होईल. आपण आमच्या प्रेक्षकांना इतकं चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद सर.
धन्यवाद.